आमच्याकडून कधी पण एवढं पाणी भरलं नाही आहे, तरी हे वेळी एवढं आमच्याकडे पाणी आलं आहे.
दरवर्षी आम्ही मागणी करतो, मोटर द्या, मोटर द्या, मोटर देतात, पण तो मोटरचा पाणी जाणार कुठे? दरवर्षी खड्डे बुजवतात, परत तेच ठेकेदार, परत तेच कमिशन. पालिका ही कमिशनवर चालते. पाहणी दौरा केला पण त्याच्यावर तुम्ही अंमलबजावणी केली का? माझा तर हा प्रश्न आहे.
नमस्कार, मी विजय काते. आपण पाहतात NavaRashtra डिजिटल. गेल्या 2 दिवसापासून जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे, या पावसाचे परिणाम सर्वसामान्यांना भोगावे लागत आहेत. विशेषतः मीरा भाईंदर शहरामध्ये एवढं जीवन विस्कळीत झालेलं आहे की तुम्ही महामार्ग असू द्या, इकडच्या ज्या सोसायटी आहेत, आपण आता भाईंदर पूर्वच्या या काशीनगरमध्ये आहोत, या काशीनगरमध्ये अक्षरशः सोसायट्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता हे केवढं पाणी तुंबलेलं आहे. बघा तुम्ही, लोकं ढोपरावरती आपल्या गाड्यांवरती ह्या गोष्टी चालत आहेत, गाड्या लोकांच्या बंद पडलेल्या आहेत, धक्के मारत जात आहेत. एका ठिकाणी मनपा आयुक्त सांगत होते की पूर परिस्थिती आम्ही मीरा भाईंदरमध्ये येऊन देणार नाही. मग येऊन देणार नसताना ही परिस्थिती आली का? इकडचे स्थानिक जे राजकारणी आहेत नक्की त्यांचं म्हणणं तरी काय आणि स्थानिक रहिवाशांच्या काय प्रतिक्रिया आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ.
मैं 15 साल से मयूर महल का चेयरमैन हूँ, पण ये साल जो तकलीफ हुई है हम लोग को, सबसे ज़्यादा में ज़्यादा तकलीफ हुई. आमच्याकडून कधी पण एवढं पाणी भरलं नाही आहे, तरी हे वेळी एवढं आमच्याकडे पाणी आलं आहे. पूर्ण आमच्या घरात जेवढे आमच्या खालचे जेवढे बिल्डिंग आहे, रूम आहेत, त्यांच्याकडे सगळ्यांच्या पाणी भरलं आहे आतमध्ये आणि बिचारे बसले.
मी तर पहिलं जय महाराष्ट्र सगळ्यांना. या काशीनगरमध्ये दरवर्षी पाणी भरतो, पण काय मला एक समजत नाही, आयुक्तांनी या टायमाला सांगितलं होतं की कुठेच पाणी भरणार नाही, भरलं तरी एखाद तासात 2 तासात पाणी उतरून जाईल. आम्ही मान्य करतो, बघा पर्यावरणाच्या मागे कोणच झुकू शकत नाही. जर एकाच टायमाला भरती आणि पाऊस असेल तेव्हा हा पाणी कोणच थांबवू शकत नाही. पण त्याच्यावरती आपले इंजिनियर करतात काय, आपले महापालिकेचे अधिकारी करतात काय? दरवर्षी आम्ही मागणी करतो, मोटर द्या, मोटर द्या, मोटर देतात, पण तो मोटरचा पाणी जाणार कुठे? फक्त मोटरची बिलं निघतात. दरवर्षी तो एकाच ठेकेदार नाना म्हणून आहेत, ते दरवर्षी मोटर लावायचं काम करतात, लाखो करोडो रुपयाची बिलं घेतात. तसंच रोडचा पण परिस्थिती तशीच आहे. दरवर्षी खड्डे बुजवतात, परत तेच ठेकेदार, परत तेच कमिशन. म्हणजे पालिका ही कमिशनवर चालते. कमिशन दिलं का ठेका त्याला. तुम्ही बघू शकता दरवर्षी तेच ठेकेदार असल्यामुळे हा परिस्थिती आहे, हा परिणाम आहे. आणि आयुक्तांनी जे सांगितलं होतं ते पूर्ण झालेलं नाही आहे. महापालिकेला मी तर ब्लेमच करीन की दरवर्षी जर पाणी भरतो त्या ठिकाणी ही लोकं पाहणी करतात काय, त्या जागेवरचे SI करतात काय, त्या जागेवरचे सफाई कामगार करतात काय? सफाई कामगारांना दम दिला का ते चिखलात उतरणार, पाण्यात उतरणार, पण तो पण एक जीवच आहे ना शेवटी. जे 2700-2800 लोकं आपल्या मीरा भाईंदरमध्ये काम करतात ती पण माणसंच आहेत.
पण हे जे SI आहेत, ज्यांना लाखो रुपये पगार आहे, ते हे रिपोर्ट नाही देऊ शकत वरती. मीरा भाईंदरमध्ये ज्या ज्या ठिकाणी पाणी भरतो त्या ठिकाणी मी तर सरळ ब्लेम करीन आणि माझा तर आरोप आहे का इंजिनियर लोक आणि त्या ठिकाणचे SI आहेत ते निष्काळजीपणे काम करतात, त्यांना निलंबन करा किंवा काढून टाका, कारण त्यांची ती लायकी आहे ना, त्यांची ती कुवत नाही. लायकी सोडून द्या, म्हणजे लायकी कोणाची काढायची नसते, पण त्यांची त्या पदावर काम करण्याची कुवत नाही.
मनपा आयुक्त एका ठिकाणी सांगतात की मीरा भाईंदर शहरामध्ये पूर परिस्थिती मी येऊन देणार नाही, मी पाहणी दौरा केलाय. जर पाहणी दौरा केला असता तर ही परिस्थिती आली असती का?
पाहणी दौरा केला पण त्याच्यावर तुम्ही अंमलबजावणी केली का? माझा तर हा प्रश्न आहे. पाहणी दौरा केला, फोटो काढले, आता आम्ही मीडियामध्ये बाईट देतो, उद्या कोणतरी बोलला अरे हे येतात बाईट देतात आणि जातात, पण आम्ही मागणी करतो दरवर्षी न चुकता. माझी आई 10 नंबरमध्ये नगरसेविका दोनदा आहे, या लोकांनी एकदा नाही तर दोनदा जिंकून दिलेला आहे. तर आमचं पण काहीतरी कर्तव्य आहे का लोकांसाठी काय केलं पाहिजे. दरवर्षी आवाज करतो, दरवर्षी आम्ही लेटर देतो, पण याच्यावर पालिका काही लक्ष देत नाही. मला एक सांगायचं आहे की जे शिवरेजचे प्लांट आहेत हे काय कामाचे आहेत? जर शिवरेजच्या प्लांटमधून पण हा पाणी खेचू शकत नाही, लोकांच्या बाथरूममधून संडासातून पाणी येतो. गेले 2012 पासून आपण टॅक्स भरतो शिवरेजचा, या काशीनगरच्या रहिवाशांना शिवरेजचा काहीच फायदा नाही. म्हणजे काय, जे टावर बनतात त्यांच्यासाठी आम्ही टॅक्स भरतोय का तो शिवरेजचा? माझं तर सरळ आयुक्तांना हे आहे की आता तुम्ही जर आता जागे नसेल झालात तरी आता जागे व्हा, अजून पाऊस बाकी आहे. जिथे मुख्य नाले आहेत त्या नाल्याच्या जागेवर शिवरेज प्लांटसारखं काहीतरी ड्रेनेज सिस्टम केली, जशी मुंबईला आहे, जशी आपल्याकडे हे केली का जिथे उघाड आहे, म्हणजे जसं उघाडी बोलतो आपण, त्या ठिकाणी जर 100 फूट खोल 200 फूट खोल पाण्याचा निचरा करण्याचा काहीतरी प्रोव्हिजन केलं आणि समुद्रात नेऊन पाणी टाकण्याचा काहीतरी प्रकार केला तर हा थोडासा प्रकार कमी होईल.
नाही, नक्कीच महानगरपालिका असं म्हणते की आम्ही तयारी करतो, पण आता पुढे काही वेळामध्ये हवामान खात्याने सांगितलं की अजून पुढच्या काही तासामध्ये पाऊस वाढणार आहे, तर त्याबद्दल आपण स्वतः इकडच्या स्थानिक राजकारणी आहात, काय सांगाल आपण?
माझं तर एकच लोकांना आव्हान असेल की आता ऑन the spot नवीन काय प्रोजेक्ट आणू शकत नाही, नवीन काय प्रकार करू शकत नाही, पालिका काय आम्ही पण नाही, आम्ही आमच्याकडून जी मदत होईल ती आम्ही करायला तयार आहोत. आमच्याशी संपर्क साधा. वॉर्ड नंबर 10मध्ये कोणाला जेवण लागलं, कोणाला नाश्ता लागला, आम्हाला संपर्क करा. शिवसेनेची शाखा काशीनगरमध्ये पण आहे, तर तिकडे तुम्ही संपर्क करा. शिवसेना परिवाराकडून आम्ही जेवढी मदत होईल तेवढी आम्ही करायला तयार आहोत. सर्वांना आव्हान आहे, 8 वाजता परत भरती आहे, तर सर्वांनी या गोष्टीला सामोरं जाण्यासाठी सर्वांनी तयार राहा. आपले ग्राउंड फ्लोअरवाले जर भिजत असतील, त्यांच्या घरात पाणी जात असेल तर फर्स्ट फ्लोअरवाल्यांनी त्यांना मदत करा. रस्त्यावर पाणी येत असेल, दुकानात पाणी येत असेल तर आजूबाजूच्या सगळ्यांना मदत करा आणि आमच्याकडून जी मदत लागेल त्यासाठी आम्हाला आवाज द्या. आम्ही युवा सैनिक म्हणून रस्त्यावर आम्ही आहोतच आणि तुम्ही आवाज दिला का लगेच एक 10 मिनटं 15 मिनटात तुमच्याकडे एक माणूस पोचेल ही मी खात्री देतो.